सो हॅलो एव्हरीवन, आताच मी उठलेले आहे आणि पक्कू पण.
तिकडं नाही पोटाय पेटायचं लगेच तुला. जरा चांगला मी ना निकारा कशात तरी. थोडं त्यांच्यावर थोडा पेटणार आहे.
इथे या, ह्याला इथे सोडणार नाही. आम्ही आता रनिंग रेस करतोय, बघा कोण जिंकते. ओके, समोर जायचं, जा तिकडे नाही, इकडे जा. चिपकली वाटतंय.
देऊन टाकायचे.
काय खाल्लं?
काय खाल्लं त्याने बघू?
काय माहिती, काय पण खात राहत. पागलच आहे, मारायला पाहिजे सपारचा. घेतलास?
हम्म. कसं आहे आमचा
हॅमस्टर मीन्स पक्कू भरपूर मस्ती करतो. खाली सोड त्याला.
वाळू टाकू का? वाळू टाकू, वाळू टाकू.
नको नाही अप्पा खातो तो. नऊ.
हाय करा.
तेव्हा कुठे जाते? इथे खात्यातून खाली जाईल. घाणेरडा पप्पूदा.
आणि मस्त अशी सकाळ झाली आमची. आम्ही सगळी खुशी होतो.
आणि तो कुठे गेलाय बघा.
तर आज आमचा दुसरा दिवस आहे इथे आणि थोडं काम होतं आमच्या घराचं, कारण वणवण भरायचा होता. कारण गेल्या वर्षी आम्ही फाडी टाकलेली मेमध्ये, तर नाही झालं ते पॉसिबल. तर आम्ही आता आलेलो, तर म्हटलं तेवढं काम करून घेऊया, कोणतरी मोठं असलं पाहिजे म्हणून आम्ही जे सी बी बोलवलेलं इथे आणि छानपैकी आम्ही पूजा केली, कारण काम व्यवस्थित व्हावा म्हणून. तर जे सी बीनी काम सुरू केलं आहे. पूर्ण जागा आता सफाई करायची, कारण आमचे जुने भरपूर वर्षाचे सागाचे वगैरे ते हे होते वंडके, ते आतमध्येच राहिलेले, ते जाळून पण निघत नव्हते. तर तुम्हाला दिसतीलच पुढे व्हिडिओमध्ये. तर पूर्ण काम करून घ्यायचा होता आम्हाला आणि व्यवस्थित वणवण भरून घ्यायचा होता, ताकी आईला पण इझी होईल, कारण सगळी गुरु आम्हाला भरपूर माझ्या आईला त्रास करत होती, येऊन जाऊन उगाच इकडे तिकडे फिर, मग काही कामामध्ये लक्ष नव्हतं लागत.
आणि मग असा आमचा हा जुना वाडा आहे गुरांचा गोठा, आमच्याकडे वाडा म्हणतात त्याला. तर असा गोठा होता, तर त्याला एकदम क्लीन करायचा होता आणि भरपूर साऱ्या दगडी वगैरे आतमध्ये चिरे वगैरे सगळे फसलेले, फाडी ती काढायची होती. आणि आम्हाला काढता काढता एक दोन साप पण सापडले, ते कुठे गेले आम्हाला समजलंच नाही. आणि आता तुम्हाला मी दाखवतेच बघा की केवढा मोठा ओंडका आहे तो, निघता निघत नव्हता, त्याला कुठे टाकायचा हाच आम्हाला प्रश्न पडत होता. फायनली तो काढलेला आहे. अजून एक मागच्या मागच्या साईडला देखील होता, त्याला देखील काढायचा होता. आम्ही तो फायनली आमच्याकडून निघालेला आहे.
सो हॅलो एव्हरीवन, तर आता जेसीबी आलाय, मीन्स खोदाखोदी करतात तिथे आणि मी तुम्हाला माझं पक्कू दाखवते विथ हॅमस्टर. या हा बघा इथे झोपलाय तो. I know that hamsters are lazy, but I love hamsters. कारण की ते स्मॉल ॲनिमल्स असणार, मला स्मॉल ॲनिमल भरपूर आवडतात. आता मी तुम्हाला काम दाखवते काय काय चालू आहे बाहेर.
तर बऱ्यापैकी चांगलंच काम झालंय. दगड धोंडे सगळे खोदलेले आहेत आणि आता जागा सरळ करायची आहेत, कारण जागा थोडी वर खाली आहे म्हणून त्याच्यामुळे सगळं सफाई करून घ्यायचं आहे आम्हाला आणि मगच आमचं काम सुरू करायचं आहे आम्हाला. तर आमचे व्हिडिओ कशा वाटतात त्या पण नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडत असेल तर प्लीज शेअर करत जावा.
फ्रेंड्स बाय, आता मी व्लॉगिंग बंद करते कारण की ती माती आहे ना कॅमेराची इथे येते आणि डोळे माझे बघा थोडेसे रेड रेड पण झालेत, म्हणून मी व्लॉगिंग बंद करते. तेव्हा प्लेन होईल तेव्हा मी व्लॉगिंग स्टार्ट करेल परत. ओके, चलो बाय. सो फ्रेंड्स, आता मी व्लॉगिंग स्टार्ट केले कारण की ती माती आहे ना ती प्लेन झालेली आहे इथेपर्यंत म्हणून.
फायनली आमचं काम झालंय, सगळी जागा आम्ही सफाई करून घेतलेली आहे, कारण आता खूप छान दिसतंय आणि कसलाच आता प्रॉब्लेम होणार नाही कोणाचाच. तर अशा प्रकारे आम्ही उद्या मस्तपैकी आमचं काम सुरू करणार आहोत, ते पण तुम्हाला मी दाखवते फाळी लावून कसा दिसतोय आणि कसा नाही. तर चला मग, बाय बाय.
ओहो, आता माझी मावशी मच्छी बनवते बघा. सो फ्रेंड, आता आत्ताच आम्ही आलेले मंडणगडमधून आणि आम्ही काय खाते बघा, लसूण चिवडा.
कशी बनवायची?
हम्म, यम्मी. आणि आमचा कोंबडा हरवलाय.
तर याल काय शोधायला?
तर आता आम्ही लसूण चिवडा संपवलेला आहे आणि मी दाखवते की काय काय बनतंय आम- आमच्या घरी, मीन्स चुलीवर. बांगडा इथे फ्राय होतोय आणि ही मांदेली इथे मीन्स रेडी होते.
बघू.
आणि इथे लसूण टाकलेला होता अँड then त्याच्यावर अ, हळद आणि काय
हळद, मीठ, लसूण, तेल, तिखट मसाला.
हळद मीठ, हा हा हळद मीठ तेल हे सगळं टाकलेलं होतं अँड ती मिक्सर रेडी आहे. हे बघा किती मस्त आहे, लाल लाल मिर- मिरच्या, मीन्स ते पिकलेत म्हणजे लाल झालेत, बाकी काय नाही.
Not needed. तर आम्ही आता एंड करतो हा vlog. बाय बम.